हाय, हॅलो, नमस्कार. तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, झालं का नाही तुमचं चहा पाणी? आता बघा संध्याकाळच्या 4:30 वाजले त्या आणि आज आम्हाला सुट्टीच आहे बघा, कारण आज ना केळाचा माल संपला होता, त्यामुळे आम्ही सुट्टीच घेतली आणि आला पण नाही वाटतं अजून माल, त्यामुळे आम्ही आज घरीच आहे. आज घरी आहे त्यामुळं म्हणलं एक काम करावं, कारण सानू लय दिवस झालं करूनच देत नव्हती. मग आज सानूचं चांगलं काम केलं आहे बघा मी घरी बसून. तुम्हाला दाखवते काय काम केलं आहे तिचं. इकडं बघा, आत्ताच माहीला सुद्धा आंघोळ घातली, माहीने लगेच गन पावडर केलं होतं, तर अजून तोंड धुवायला गेली आंघोळ घालून सुद्धा. हे बघा माही लय येड्यावानी करायला लागली बघा. माहीची करून आणली होती त्या दिवशीच कठीण, आणि सानू काय करूनच देत नव्हती कठीण, लय रडत होती. मग ते पार्लरवाली म्हणली की तिची तुम्ही घरीच करा कठीण. मग मी बघा आज सानूची कठीण केली. इकडे बघा सानू, इकडे बघ. हा का, आज शेंडी नाही काय नाही बघा, आज एक फुल लावायचं आणि मस्तपैकी गन पावडर केलं बघा आज सानूनं. फक्त किरकिरीच लय केली आज, कठीणच करू देत नाही, म्हणजे केसाला ती कसलाच हात लावून देत नाही. पण आज तिची नादी लावून लावून मी आत्ता मागाशी तिची कठीण केली बघा. आहे की नाही का सानू? रागाला गेली ती. आता म्हणते की मावशींना फिरायला घेऊन चला. आत्ताच मावशी पण आल्या बघा कामावरनं, आणि येताना माठाची भाजी घेऊन आले. ह्यांना लय आवडते. बसू नका म्हणती, त्यांना फिरायला चला. हाय का नाही मावशी? कामच नाही. इकडं बघा गुडिया पडदा ओढती, तर तिला म्हणती पडदा ओढू नको गुडियाला. गुडिया, ए गुडिया, गन पावडर का करायचं का गुडियाने आमच्या कसं केलं, हात पाय धुतलं तिचं तिनं आणि गन पावडर करायला गेली बघा. कपाळ कसलं लाल भडक केलंय, हाय का नाही गुडिया? हो चला. आम्ही पण आत्ताच चहा केला बघा, मावशी आलते त्यामुळं मावशींसाठी चहा केला, त्यातच आम्ही पण चहा केला. दादा तेवढं नव्हतं घरी, दादा बँकेत गेल्या तर त्यामुळं दादांना चहा नाही. आता आई आले का दादांना ती चहा ठेवते. आता हो का मावशींनी भाजी आणलेली माटाची, त्याच्यात आहे. आता ती नीट करावं लागेल आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाची पण तयारी करावं लागेल. आता आता खायला पण काहीच नाही, सगळीच भुकेचणार आहेत लवकर आज, कारण आता चपाती पण शिल्लक राहिलेली नाही कसलीच. सकाळची राहिली तर मग पोरांचं तरी भागतं. आता पोरांसाठी पण करावं लागेल काहीतरी. आता पोरं खेळू, सानू तर काय स्वयंपाक करूच देत नाही, त्यामुळे मावशी घेऊन जाते त्या. आता मावशी येस तर स्वयंपाक उरकावा लागतोय. स्वयंपाक झाला बघा. इकडं ताईने बटाट्याची भाजी केली, इकडं फोडणीचा भात टाकला, मी चपात्या केल्या आणि आता म्हणलं माट्याची भाजी नीट करावी. आई तशाच कामावर येता येता दादांबरोबर बँकेत गेले त्या, ही तेवढं आले तर घरी. ह्यांना काही चहा केला नाही, ही पण चहा पेत नाही तर आल्यावर कधी तर पेते तर कधी तर नाही. मग म्हणलं बसा आता तसंच. तर आता फ्रेश व्हायला गेले तर, आणि माही आली बघा खेळून. हा.
कुकरची शिट्टी. मस्त शिट्टी, वास पण लय छान यायला लागला. मेकअप केलेला कसला केला ग माही? केस कशी केली, तोंड कसं केलं? मेहंदी काढायची हातावर का? कुठं जायचं? कुठं जायचंय? तशी पळू नको. सानू कुठं आहे? का सोडून आली सानूला? काही नाही, ठेवते लागतं, तसलं नाही घ्यायचं, बाबांचं आहे. बघा आमची बुडी आली बघा.
बघा.
बुडीने आमच्या मला साडी दिलती बघा घालायला, साडी न्यायला आले त्या.
ह्याला जायचं आहे ग.
हा, उद्याच्याला आजी जाणार आहे त्या कीर्तनाला, है ना आजी?
हा, कीर्तनाला जायचं उद्या. गणेश आणला, गणेश आणला.
बॅटरी चार्जिंग करायला आणली होती, तिकडं लाईट नाही. माहीला नेता काय?
हा.
माहीला नेता?
होय, तुला नाही दे.
जाते का? हा, तयारच आहे मी फिरायला.
चल बाय, चल उघड दार.
उघडू काय? चला उघड, बसा की.
चल चल ना गो, जाऊ दे.
का सानू कशी रडायला लागली हो का, खेळून आली, खाई नाही खाऊन आली बघा बाहेर ना, खेळ ही खाऊन आली मावशींबरोबर फिरून. आजीला नाव कशी सांगते. आजी इकडं भाजी निवडत बसली, मी बसली होती पण आई बँकेत ना आल्या, म्हणल्या मी नीट करते राहू दे.
सोने, काय खाऊन आली?
केळ केळ भात खाऊन आली. आणि बघा कशी रडायला लागली हो का. हो का, हो का, अंगाशी टाकून दे. पडली का पडली. सानू येईल म्हणून हो का मी हातरून टाकलं पडदेशी गडबडीत हातरून टाकलं. आता म्हणते मला झोप मम्मा, म्हण झोप मन भर तू झोप आली. कशी करते बघा हा रडके. सानू गेली झोपी, माहीला पण चारला आता आणि सानूला पण मगाशी चारलं बघा. सानून लय नाही खाल्लं कारण मगाशी खाल्लं होतं फिरून फिरून वाटतं, त्यामुळं सानून लय नाही खाल्लं, थोडं खाल्लं. आणि आता माहीला पण चारलं बघा. माही आता झोपायला लागली, उचलून घेऊन फिरव म्हणती मला. आणि आता बघा मच्छर मारायचं आलंय औषध बघा, सगळीकडं सगळ्या रस्त्याने फिरवायला लागले ती. आपल्या इकडं काय यायला रस्ताच नसल्यामुळे इकडं काय येतच नाही ती, आवाज येतोय रस्त्याला. गाणं म्हणायचं का तुला माही? गाणं म्हणायचं का?
गाणं म्हणायचं, व्हिडिओ काढायचा. हा.
तो ती भूत येतंय मग झोप.
हा.
सानू गेली झोपी आता. हे बसले तर गेम खेळत PUBG. तर चला आजच्या ब्लॉगचा मी करते इथं चेक. आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.